आज Rajesh Athaide यांच्या एका पुस्तकाचं प्रकाशन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होतंय.
यानंतर आपण राजेशजींना ऐकणार आहोत, पण तत्पूर्वी राजेशजी, मला तुम्हाला काही प्रश्न नक्की असे एक सूचक विचारावेसे वाटतात, ज्याची उत्तरं तुमच्या मार्गदर्शनामध्ये मिळावी. The Entrepreneur's Compass: Navigating Your Way to Success हे पुस्तक इंग्रजीमध्ये प्रकाशित झालेलं आहे. तर आज मराठी भाषेच्या गौरवार्थ आपला कार्यक्रम होत असताना निश्चितच उत्सुकता आहे की मराठी भाषेत आम्हाला हे पुस्तक कधी वाचायला मिळणार. त्याचबरोबर उद्योजकांना नेमकं तुमच्याकडून काय मिळणार आहे आणि भारतातली जी उद्योजकता आहे त्याचं पुढच्या 100 वर्षांचं काय चित्र किंवा भविष्य तुम्ही पाहता, हे नक्कीच तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
The Entrepreneur's Compass: Navigating Your Way to Success हे सध्या तरी इंग्रजीत पुस्तक मी पब्लिश केलेलं आहे. टाइम्स ऑफ इंडियाने हे पुस्तक पब्लिश केलं आहे. It is for every entrepreneur. प्रत्येक व्यक्ती जेव्हा आपला उद्योग सुरू करतो, त्याच्यानंतर जेव्हा तो यशस्वी होतो आणि त्या पलीकडे जेव्हा तो रिटायर होत असतो, तेव्हा काय करावं नेमकं, ही पूर्ण प्रोसेस माझ्या वैयक्तिक जीवनाच्या आधारे, अनुभवाच्या आधारे मी लिहिलेलं पुस्तक आहे. सध्या तात्पुरतं हे इंग्रजीमध्ये पब्लिश झालेलं आहे टाइम्स ऑफ इंडियामार्फत, पण लवकरच त्याचं मराठी रूपांतर आणि अनेक भाषांमध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. पुस्तकाला चांगली साथ मिळाली लोकांची आणि मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये जर कुठची गोष्ट असेल ज्याच्यामुळे आपल्या देशाचा उद्धार होऊ शकेल किंवा प्रगती होऊ शकेल, तर ते आहे उद्योजकता. निलेश मोरे आणि टीमला मी अभिनंदन करतो की त्यांनी हा कार्यक्रम वर्षानुवर्ष एवढं कन्सिस्टंटली मेंटेन करून एवढ्या मोठ्या स्केलवर नेलेला कार्यक्रम आहे हा, ज्याच्यामुळे अनेक लोक उद्योजक होण्यासाठी प्रेरित होतात. मी असं नेहमी म्हणतो की मराठी माणसांनी काम न करता लोकांना रोजगार कसा द्यावा, त्यासाठी उद्योजक कसं बनावं, ह्या गोष्टींना समजण्यासाठी Mi Udyojak Honarch हा एक प्लॅटफॉर्म आहे. परंतु जर तुम्हाला पुस्तकाच्या रूपांतरातनं जर वाचायचं असेल तर The Entrepreneur's Compass: Navigating Your Way to Success हे एक असा प्रयत्न आहे ज्याच्यामध्ये प्रत्येक उद्योजकाला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात चांगलं सांगायचं म्हणजे कसं आहे की self motivation is very important. आपण कुठच्या दिशेला प्रवास करतोय ते महत्त्वाचं आहे, कारण दिशा बदलोगे तो दशा बदलेगी जे आपण म्हणतो. कितीही स्पीडनी जर मी सुरतच्या दिशेला प्रवास केला तर नरिमन पॉईंट येणार नाही. तर सही दिशा, योग्य दिशा हे समजणं फार गरजेचं आहे. तर हे सगळ्या गोष्टी समावेश करून पुस्तकाच्या मार्फत समजवायचा प्रयत्न मी केलेला आहे. That is The Entrepreneur's Compass. आणि या पुस्तकाचं एक आम्ही सिरीज पण बनवलेले आहेत, टॉक सिरीज बनवलेले आहेत, दी आंटरप्रेनर्स कंपास. सज्जाद डेलाफ्रोज नावाचं एका इराणी ॲक्टरनी या कार्यक्रमाला स्वरूप दिलेलं आहे आणि it is on the YouTube, तुम्ही पाहू शकता. तर The Entrepreneur's Compass is my attempt to support entrepreneurship in India.
जो तुम्ही प्रश्न मला विचारलात की पुढच्या 50 ते 100 वर्षामध्ये भारतामध्ये काय होणार आहे, तर मी हे फार अभिमानाने सांगू इच्छितो की चायनाची जी प्रगती झालेली मागच्या 100 वर्षांमध्ये, तशी प्रगती भारत देशाची होणार आहे पुढच्या 50 वर्षामध्ये. The global economics is going to be dependent on India as a country. जो आपला दुर्भाग्य मानला जायचा पॉप्युलेशन, तीच आज आपली सगळ्यात मोठी ताकद झालेली आहे. आणि मला असं वाटतंय की प्रत्येक जगातल्या प्रत्येक नागरिकाला, म्हणजे जगातल्या प्रत्येक नागरिकाला भारताबरोबर काय ना काहीतरी करायचंच आहे. Every sixth human being on planet Earth is an Indian. आणि ती आपली कमजोरी नाही, ती आपली ताकद आहे. The company which wants to make the road, the company that wants to sell the car will make the road. म्हणून आपण BOT नावाचे कॉन्सेप्ट ऐकतो, बिल्ड, ऑपरेट अँड ट्रान्सफर. तर मला असं वाटतंय आणि आपल्या प्रधानमंत्रीची स्कीम आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये 100 लाख कोटी हे इंडियन इकॉनॉमीमध्ये इन्व्हेस्ट होणार आहेत, ज्याच्यामध्ये 20 लाख कोटी is going to be in the infrastructure sector. तर infrastructure, housing, real estate development, pharmaceuticals, education, healthcare या फार मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये प्रगती होणाऱ्या सेक्शन्स आहेत, सेक्टर्स आहेत. तर या कुठच्याही सेक्टरबरोबर जर तुम्ही निगडीत असाल तर तुम्हाला नक्की याच्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळू शकतं. आणि कुठचंही डेव्हलपिंग कंट्री जे असतं, या डेव्हलपिंग कंट्रीमध्ये प्रवेश करण्यासाठी फार कॉम्प्लिकेशन्स असतात. त्या कॉम्प्लिकेशन्सचा फायदा लोकल नागरिकांचा असतो. कुठच्याही देशातल्या कंपनीला भारतामध्ये जर यायचं असेल तर त्यांना लोकल पार्टनरशिप करणं महत्त्वाची असते. फॉर एक्झाम्पल, जर मर्सिडीजला इंडियामध्ये लॉन्च व्हायचं होतं तर त्यांना टाटाचा सहारा घ्यावा लागला. टोयोटाला जर इंडियामध्ये स्थापित व्हायचं होतं तर त्यांना किर्लोस्करचा सहारा घ्यावा लागला. अशाच प्रकारे अनेक सायझीसच्या कंपनीजना जेव्हा भारतामध्ये प्रवेश करायचा असेल तर तुमच्यासारख्या आणि माझ्यासारख्या उद्योजकांबरोबर त्यांना कोलॅबरेशन करावं लागेल, जॉईंट व्हेंचर करावं लागेल. मग त्यासाठी आपली तयारी असणं फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या तयारीसाठी काय लागतं तर एक्झिस्टिंग कस्टमर बेस, चांगली सर्व्हिस किंवा चांगलं प्रोडक्ट, चांगली व्यवस्था, सगळे कंप्लायन्सेस इन प्लेस, तुमचे ऑडिटेड रिटर्न्स वगैरे सगळे क्लिअर असले पाहिजे, तुमचं बॅकग्राऊंड चेक चांगलं असलं पाहिजे, तुमचं टीम वर्क किंवा तुमचे वेंडर जे आहेत ते उत्कृष्ट दर्जाचे असले पाहिजे. जर तुमचं असं इकोसिस्टम असलं तर नक्कीच तुमच्याबरोबर इंटरनॅशनल लोक पैसे लावतील, त्यांचा मार्केट तुमच्याकडे आणतील आणि तुमच्या स्वतःच्या लोकल मार्केटमध्ये सुद्धा हातभार लावतील. तर अशा प्रकारे येणारे दिवस जे आहेत ते भारत देशासाठी सुगीचे दिवस आहेत. आपण डोळ्यात तेल घालून या क्षणाची तयारी ठेवली पाहिजे. ॲट एनी गिवन पॉईंट जर तुम्हाला एक डोरबेल वाजली तर कदाचित that must be a new opportunity In your growth or in your journey of being an entrepreneur. तर मला असं वाटतंय की it is going to be a phenomenal next 50 years for India. आणि हिंदुस्तान, आपला देश जो आहे, हा अकलेच्या जोरावर आणि पॉप्युलेशनच्या जोरावर इकॉनॉमिक सुपर पॉवर बनणार आहे पूर्ण विश्वामध्ये. आणि त्याच्यामध्ये आपला पण खारीचा वाटा का असेना, पण आपण त्याच्यामध्ये सहभागी असो. आपली तयारी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक उद्योजकाला मी एकच गोष्ट सांगेन की आपली इकोसिस्टम स्ट्रॉंग ठेवा. इकोसिस्टमचा अर्थ असा असतो की आपण इतर उद्योजकांना प्रोत्साहित करणं फार गरजेचं आहे, म्हणजे ते देखील तुमच्या साथीला साथ देतील आणि तुम्हाला मोठं करतील. Growth is a collaborative effort. आपण कधीच एकटे मोठे होऊ शकत नाही, तर growth is a collective effort. पाच क्षेत्रांवर आपल्याला लक्ष टाकणं फार गरजेचं आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे आपले भागीदार असतं आपल्या देशाचं सरकार. Having compliances in place is critically important. तुम्हाला कंप्लायन्सेस इन प्लेस असणं गरजेचं आहे. तुमचं वेंडर मॅनेजमेंट स्ट्रॉंग असलं पाहिजे, तुमचं टीम मॅनेजमेंट स्ट्रॉंग असलं पाहिजे, तुमचं कस्टमर मॅनेजमेंट स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि तुमचं शेअर होल्डर मॅनेजमेंट असणं अत्यंत गरजेचं आहे. एका पर्टिक्युलर स्टेजच्या पलीकडे जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला इतर लोकांची साथ लागेल in the form of share holding किंवा इन्व्हेस्टमेंट किंवा वेंडरशिप, कुठच्या तरी पद्धतीने तुम्हाला त्यांची साथ लागणारच आहे. त्यासाठी जर तुम्ही एक इकोसिस्टम बिल्ड केली तर तुम्ही एकदम सोप्या प्रकारे वाढू शकणार. मी नेहमी असं म्हणतो की तुम्हाला प्रगती करण्यासाठी तुम्हाला कोच लागतात, तुम्हाला ट्रेनर्स लागतात, तुम्हाला मार्गदर्शक लागतात. माझे मित्र विनीत बनसोडे, he is an excellent coach for very all the businessman. माझे मित्र राजेंद्र सावंत देखील अनेक उद्योजकांना जबरदस्त मार्गदर्शन करतात, दिशा दाखवतात आणि त्या दिशेतर्फे चालण्यासाठी स्वतः पण तुमच्या हाताला हात धरून चालतात. हा जो मंच आहे, ज्याला आपण Mi Udyojak Honarach म्हणतो, हा पण एक इकोसिस्टम आहे. Collaborative working is the best working. तुम्हाला जगातले सगळे रिसोर्सेस तुमच्या घरात असले पाहिजे याची गरज नसते, कारण ते परवडत नाही. जेव्हा तुम्हाला ज्या रिसोर्सची गरज लागते त्या रिसोर्सबरोबर ताळमेळ करणं, कोलॅबरेट करणं आणि पुढे जाणं हे देखील प्रगतिशील तुम्हाला बनवू शकतं. तर त्यासाठी तुमची इकोसिस्टम मजबूत असणं फार गरजेचं आहे. अनेक असे ऑर्गनायझेशन्स आहेत, जसे मराठी उद्योजकांसाठी तो जो नेटवर्किंगचा प्लॅटफॉर्म होता किंवा बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज क्लबसारखं जे क्लब आहे, जिथे विनीत बनसोडे, रोहित राहुल आणि माझा देखील त्याच्यामध्ये समावेश आहे, जिथे आम्ही उद्योजकांना प्रोत्साहित करतो, त्यांना इन्व्हेस्टमेंट देतो. आमच्याबरोबर पाटील काकी आहे. पाटील काकी म्हणजे महाराष्ट्रीयन पदार्थ आपण देशामध्ये आणि राज्यामध्ये, देशामध्ये आणि जगामध्ये कसं पसरवू शकतो. तर पाटील काकी एक सर्वसाधारण सामान्य कुटुंबातली बाई असणारी बाई, त्यांच्या मागे आम्ही पैशाचा पाठिंबा लावला, स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टमेंट्स केली, इन्फ्रास्ट्रक्चर बिल्ड करून दिलं आणि आता त्यांना आम्ही मोठं करण्यासाठी मदत करतोय. तर अशाच प्रकारे स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टर्स घेऊन तुम्ही तुमचा व्यवसाय कसा वाढवू शकतात याच्याकडे लक्ष केंद्रित करणं फार महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पैसा ही सगळ्यात सोपी गोष्ट आहे आजच्या तारखेला मिळवण्यासाठी, कारण अनेक लोक, जर तुम्ही एक चांगले खेळाडू असलात तर तुम्हाला अनेक लोक तुमच्या व्यवसायामध्ये पैसे लावायला तयार असतील, परंतु सगळ्यांचा पैसा न घेता अशा माणसाकडनं पैसा घ्या जो तुम्हाला स्ट्रॅटेजिकली मदत करेल, जो तुम्हाला कस्टमर बेस आणून देईल, जो तुम्हाला वेंडर मॅनेजमेंटमध्ये मदत करेल, जो तुम्हाला गव्हर्नमेंट रूल्स अँड रेग्युलेशन्समध्ये पाठिंबा देईल, जो तुम्हाला समजवेल की तुम्ही वाढू कसं शकतात. आणि अशा माणसाकडनं जर तुम्ही पैसे घेतले तर तुम्ही भक्कमपणे मोठे होऊ शकतात. आणि शेवटी कुठच्याही देशामध्ये जर तुम्हाला एकदम स्थापित व्हायचं असेल, जिथे तुमची व्हॅल्युएशन जगाला समजली पाहिजे, तर स्टॉक मार्केट या क्षेत्राकडे आपल्याला वळणं फार गरजेचं आहे, गेटिंग लिस्टेड. कारण जे तुमचे कस्टमर आहेत तेच तुमचे शेअर्स घेतील आणि जे तुमचे शेअर होल्डर्स आहेत ते तुमचे प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस घेतील. आणि अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही एक प्रगतशील इकोसिस्टम बांधू शकता स्वतःसाठी आणि तुमच्या संस्थेसाठी. तर I wish you all the best. God bless your future. एकमेकांना सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत. मला वाटतं हा एक स्लोगन आहे भिडे साहेबांचा फॉर सॅटर्डे क्लब, जिथे आता माझे मित्र विनीत बनसोडे सेक्रेटरी आहेत. तर अशा टाईपच्या संस्थेच्या मार्फत आणि मदतीने आणि सहकार्याने आपण एकत्र येऊन जर एकमेकांना सहाय्य केलं तर मला असं वाटतं की this world is a too small a playground, जिथे आपण खेळू शकतो, जिंकू शकतो आणि फार मोठं उद्योजकता घडवू शकतो. 50 वर्ष पुढचे कदाचित अनेक लोक असतील त्या काळामध्ये, अनेक तरुण मला दिसत आहेत इथे, हे आपले आहेत, तर प्लीज तयार राहा या सगळ्या संधींचा लाभ घेण्यासाठी.
आणि यानंतर मंचावरती जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांना मी कृपया पुढे यायची विनंती करते आणि साहेबांच्या पुस्तकाची प्रत आपण सगळ्यांच्या हाती देऊया, म्हणजे या पुस्तकाचा प्रकाशनाचा हा क्षण कॅमेरामध्ये टिपणं सोपं जाईल.
येस, सर्व मान्यवरांनी कृपया पुढे यायचे. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात या पुस्तकाचं आपण स्वागत करूया. The Entrepreneurs Compass. Great, thank you so much. जरा जोरदार टाळ्या. येस, अनावरण कसं करायचं तर प्लास्टिक काढायला सांगितलं. क्या बात.